ऐन दिवाळीतच SANGLI शहरात पाण्याचा ठणठणाट, संतप्त नगरसेवकांनी पाणीपुरवठा कार्यालयासमोर केले धरणे आंदोलन. ऐन दिवाळीतच SANGLI शहरामध्ये पाण्याचा ठणठणाट निर्माण झालेला आहे. महापालिका प्रशासनाकडून शहराचा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांचे दिवाळीच्या पहिल्या दिवशीच मोठा खोळंबा झालेला आहे. पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त झालेल्या काँग्रेस आणि भाजपच्या नगरसेवकांनी नागरिकांसह थेट महापालिकेच्या पाणीपुरवठा कार्यालयावर धडक देत पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना घेराव घालत धारेवर धरलेला आहे. यावेळी संतप्त झालेल्या नगरसेवकांनी पाणीपुरवठा कार्यालयाच्या दारातच हंडे आणि घागर घेऊन धरणे आंदोलन देखील केलं आहे. यावेळी महापालिका आयुक्तांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. दिवाळीच्या पहिल्या दिवशीच महापालिकेकडून शहरात पाणीपुरवठा करण्यात आला नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाल्याचा आरोप करत तातडीनं पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली.
हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा मानणारा सण म्हणजे दिवाळी आहे आणि ह्या दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी जे अभ्यंग स्नान केलं जातंय, ह्या पाण्या ह्या दिवशी ह्या वॉटर हाऊसनं असा मोठा पराक्रम केला आहे की SANGLI अखंड SANGLIमध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही आहे. त्यासाठी सर्व नगरसेवक मिळून ह्या वॉटर हाऊसमध्ये अभियंत्यांना भेटायला आणि आयुक्तांना भेटायला मोकळ्या पाण्याच्या बारड्या घेऊन ह्या वॉटर हाऊसमध्ये आलेत, जेणेकरून थोडं थोडं पाणी आपापल्या वार्डामध्ये घेऊन जाऊ शकतील. कारण ह्या लोकांकडे कुठल्याही प-, प्रकारचं नियोजन नाही, ना पाणी सोडायचं नियोजन नाही, ना टँकरची व्यवस्था नाही. त्यामुळे अखंड दिवाळी ही बिना पाण्याची ही SANGLI नगरी साजरी करत आहे आणि याचा निषेध म्हणून आज सगळे नगरसेवक या ठिकाणी पाणी मागण्यासाठी महापालिकेच्या दारात आले आहेत. तर मी अशा कारभाराचा निषेध करतो.
Bureau report S B.